दीपक केसरकर बोलतायत.
एक गोष्ट अतिशय आनंदाची आहे की आज अ, मराठा समाजाचा जो फार मोठा लढा होता, जो मनोजदादांच्या अ, नेतृत्वाखाली लढवला गेला, आज त्याला यश मिळत आहे. आणि हे सगळं करण्यामागे मुख्यमंत्री महोदयांची खूप मोठी भूमिका राहिलेली आहे. दिवस रात्र सातत्याने ते संपर्कामध्ये होते, वेगवेगळे निर्णय तातडीने घेतले, त्याच्यामुळे हा चांगला निर्णय होऊ शकला. आणि याच्या पुढच्या काळामध्ये सुद्धा पुढचा टप्पा जो आहे तो सुद्धा चांगल्या तऱ्हेने होईल याची खात्री आहे. कारण जवळजवळ दीड लाख लोक सात दिवस दिवस रात्र काम करून काही कोटी लोकांचं सर्वेक्षण पूर्ण करणार आहेत.
या ठिकाणी मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
सर, Manoj Jarange पाटलांनी म्हटलं,
मोठ्या संख्येने समाज बांधव त्यांच्या बरोबर आहे, त्यामुळे येताना थोडासा उशीर लागतोय.
नाही, आपण ओबीसीना जेवढं देतो तेवढं प्रत्येक गोष्ट ही मराठा समाजाला दिली जाईल. किती भार येतो हे महत्त्वाचं नाही. मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द दिला तो सरकार पाळणार आहे.
सर, Manoj Jarange
नाही बघा, आपण ओबीसीला ज्या ज्या सुविधा देतो सर्व सुविधा मराठा समाजातील मुला मुलींना मिळतील.
सर, हा एवढा तोडगा निघणारच होता, पण त्याच्यासाठी मग एवढा कालावधी का लागला? आणि त्या
नाही, मुख्य प्रश्न हा कुणबी दाखल्यांचा होता आणि मराठवाडा हा पूर्णपणे कुणबी दाखल्यापासून वंचित होता.
हे वरती हा ऐतिहासिक निर्णय, कोण वरती गेले?